रमामातानगरमध्ये गणपतीचे स्टेज उभारण्यावरून मोटरसायकल आणि घराची तोडफोड करण्यात आली, तर कुऱ्हाड घेऊन दहशत माजवल्याचा प्रकार घडला आहे. या प्रकरणी महादेव विष्णू काळे वर्ष पन्नास यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून प्रकाश बाळासाहेब सातपुते वर्ष तीस राहणार गणेशनगर सहावी गल्ली प्लॉट रमामातानगर सांगली याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी आणि संशयित आरोपी हे दोघे गणेशनगर सहावी गल्ली रमामातानगर सांगली येथे एकाच गल्लीत राहण्यास आहेत. तीन सप्टेंबर रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास संशयित आरोपी याने दारू पिऊन फिर्यादी यांच्या घरासमोर येऊन महादेव काळे घराबाहेर ये असे मोठमोठ्याने ओरडून फिर्यादी हे घराबाहेर आले असता त्यावेळी संशयित आरोपी याने फिर्यादीस मी तुमच्या मोकळ्या जागेत गणपतीचे स्टेज मारणार आहे असे म्हणून फिर्यादी यांच्या घराच्या दरवाजाच्या पाठीमागे असलेली कुऱ्हाड हातात घेऊन फिर्यादी यांच्या घरामध्ये लावलेली स्प्लेंडर गाडीवर, भिंतीवर आणि दरवाजावर कुऱ्हाड मारली आणि फिर्यादीच्या अंगावर कुऱ्हाड घेऊन धावून गेला. म्हणून फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून चार सप्टेंबर रोजी रात्री साडेबारा वाजता संशयित आरोपी प्रकाश सातपुते याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.